हा सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे. विशेषतः शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे हा ऐतिहासिक निर्णय आहे. शेतकऱ्यांना आम्ही जे कबूल केलं होतं की कापसाचे आणि सोयाबीनचे जे भाव कमी झाले त्यामुळे जे नुकसान झालं होतं त्या संदर्भात या 4,500 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना भावांतराच्या अंतर्गत देण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी केलेला आहे. लाडकी बहीण योजना या अंतर्गत 1,500 रुपये महिना आमच्या भगिनींना आत्मनिर्भर करण्याकरता त्या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येणार आहे. आमच्या मुलींना उच्च शिक्षण पूर्णपणे मोफत देण्याचा निर्णय हा देखील आज राज्य सरकारने घेतलेला आहे. 3 सिलेंडर वर्षाला हे मोफत देण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. युवा शक्ती आहे, या युवा शक्तीला त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर त्यांना एक्सपिरियन्स नाही म्हणून नोकरी नाही अशी अवस्था येते आणि म्हणून त्यांना जे लोक अप्रेंटिस ठेवतील त्यांच्या पगाराला 10,000 रुपये महिन्याला राज्य सरकार देणार आहे. त्यामुळे त्या अप्रेंटिसमध्ये त्यांना पगार राज्य सरकार देईल, ते त्या ठिकाणी ट्रेनिंग घेतील, एकतर तिथेच नोकरी करतील किंवा त्या एक्सपिरियन्सच्या भरोशावर दुसरीकडे नोकरी किंवा स्वतःचा व्यवसाय करू शकतील. अशा प्रकारचा युवांना 10 लाख युवांकरता ही व्यवस्था राज्य सरकारने आज या ठिकाणी केलेली आहे.